मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सकाळी भर पावसात बडनेरा शहरातील प्रभाग क्रमांक 22 मधील साफसफाई कामासह अतिक्रमित परिसराचा आढावा घेतला आणि विविध उपाययोजनाबाबत संबंधित मनपा अधिकाऱ्यांना विशेष सूचना करून त्यासंदर्भातील अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले.
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा, तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा. माननीय आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत सर्वांनी एक एक वृक्ष लावून या मोहिमेअंतर्गत सहभाग घेण्यात यावा. तसेच मिशन फ्री फुटपाथ करण्याकरिता कोणीही फुटपाथवर बसून व्यवसाय करू नये. जिथे जागा व्यवसायाकरिता उपलब्ध करून दिलेली आहे तिथे बसूनच व्यवसाय करण्यात यावा. तसेच स्वच्छ व सुंदर अमरावती करण्याकरिता सगळ्यांनी सहकार्य करण्यात यावे. पुनश्च सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
बडनेरा येथे नवी वस्ती परिसरात प्रभाग क्रमांक 22 मध्ये आठवडी बाजार, अशोक स्तंभ, नाना नानी स्पॉट, समोसा चौकातील मनपा व्यापारी संकुल, पवन नगर इत्यादी परिसरातील दौरा करून नागरिकांच्या समस्या व गाऱ्हाणे ऐकून घेत समस्याचे निराकरणासाठी बडनेरा झोन क्रमांक 4चे उपायुक्त धनंजय शिंदे यांना सूचना केल्या व केलेल्या कामासंदर्भात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. आठवडी बाजारात अशोक स्तंभाजवळ मोठ्या प्रमाणात घाण कचरा व्यापारी टाकत असल्याची तक्रारी होत्या. याबाबत व्यापाऱ्यांना कडक सूचना देण्याचे वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक गुल्हाने यांना दिले. तर प्रभाग क्रमांक 22 मधील स्वच्छतेबाबत समाधान व्यक्त केले. आठवडी बाजार व समोसा चौकातील शौचालयासाठी तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना उपायुक्त धनंजय शिंदे यांना दिल्या. तसेच पवन नगरातील खुल्या जागेवर बगीचा निर्मितीचा आराखडा तयार करण्यासंदर्भात उद्यान विभागाला सूचना देत याबाबत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. बडनेरा शहरातील स्वच्छतेबाबत आढावा घेत समाधान व्यक्त करीत साफसफाईबाबत अधिक प्रयत्न करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी उपायुक्त धनंजय शिंदे, वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक श्रीमती गुल्हाने, स्वच्छता अधिकारी जाधव, सुमित मेश्राम, मेघराज धेंडवाल, प्रभाग क्रमांक 22चे सफाई कंत्राटदार भुरू उर्फ राजेंद्र मारवे आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
बोलना मराठी में बात.
आम्हाला 2001 मध्ये.
ते काय रात्री 11-12 वाजता ते काय करतात, इकडे इकडे आणून टाकतात. पण तरी आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला. आधी असं परिसर होता की हा पूर्ण परिसर सकाळी मॉर्निंगला आलो तुम्ही पूर्ण गटर. आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला. 15 म्हणजे 2-3 वेळा आम्ही.
असं नाही आहे, दोन जे ठिकाण आहे.
हो. ही मॅडम, हे आहे संडास आहे आणि मग या ठिकाणी सभागृह.
त्या प्लॉटला क्लिअर करावे. तिथे कपडे मार्केट आहे, सगळे मार्केट आहे. लोकांना सूचना अशी आहे की आपले आपले स्टॉकचे तुम्ही डस्टबिन ठेवा.
या मार्केट पूर्ण रिवाईज.
बोलना मराठी में बात.
ते काय रात्री 11-12 वाजता ते काय करतात, इकडे इकडे आणून टाकतात. पण तरी आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला. आधी असं परिसर होता की हा पूर्ण परिसर सकाळी मॉर्निंगला आलो तुम्ही पूर्ण गटर. आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला. 15 म्हणजे 2-3 वेळा आम्ही.
असं नाही आहे, दोन जे ठिकाण आहे.
हो. ही मॅडम, हे आपली जागा आहे. इथे ऑलरेडी बांधकाम झालेलं आहे, एक संडास आहे आणि मग या ठिकाणी सभागृह.
त्या प्लॉटला क्लिअर करावे. तिथे कपडे मार्केट आहे, सगळे मार्केट आहे. लोकांना सूचना अशी आहे की आपले आपले स्टॉकचे तुम्ही डस्टबिन ठेवा.
या मार्केट पूर्ण रिवाईज.
बोलना मराठी में बात.
ते आम्हाला 2001 मध्ये.